बल्लाळेश्वर पारी गणपतीचं दर्शन घेतल्यानंतरच हे प्रत्येक जागेवर मैदानात जातात. मी त्यांना बऱ्याच वेळेला पाहिलेलं आहे. ज्या वेळेला मुंबईवरून मी बाईकने येत असतो त्यावेळी यांचा संघ मागच्या दरवाजाचं मंदिराचं दर्शन घेतं आणि मगच सामन्याला जाता.
याला साधे पॉवर चालत
असे नितीन वांद्रे इथे मैदानावरती उपस्थित असताना आपण त्यांना यथोचित सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य पार पाडताना इथे नितीन वांद्रेचं आहे.
पॉवरफुल लागतं.
त्यांचा यथोचित सन्मान करतील वनेश उटेकर.
मी वनेशजी उटेकर यांना विनंती करतो, नितीन वांद्रे यांचा यथोचित सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे, त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मायेचा सुगंध असंच आमच्यावरती वर्षावत राहावा असं आम्ही त्यांच्यासमोर विनंती करतो. नितीन वांद्रे, धन्यवाद. व्यक्तिमत्व आहे ते सुद्धा खूप वाखाणण्याजोगं आहे.
तुम्हीच काढ.
हॅलो,
आम्हाला रोहित बोला मला तुम्हीच काढ.
कृपया करून स्पीडअप करायचं आहे.
रोहित भाई कामातला केस कलर करायचे सोमवारी जाणार.
आता या ठिकाणी सलामी फलंदाज अजय आणि विमल. खूप सुंदर अशी फलंदाजी मागच्या मॅच मध्ये ज्यांनी केली तो म्हणजे विमल. विमल म्हटल्यानंतर दाणे दाणे में केसर कदम.
का झालं? पांढरे केस सगळे ना पांढरे म्हणजे पूर्ण पांढरे ना, राखाडी कलर होता. इथं लाल
चला सामने त्वरित चालू करायचे आहेत.
काय
प्रेसमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. क्वार्टर फायनलचा सामना माऊली स्पोर्ट्स भांडूप विरुद्ध श्री सोमजाई माता स्पोर्ट्स क्लब कोशिंबे यांच्या दरम्यान.
त्याला अर्धा सांगितलं
सामना 3 षटकांचा असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. सामने सुरळीत चालले, व्यवस्थित चालले, नियोजनबद्ध चालले, त्यामुळे 3 षटकांचे सामने. पहिल्या षटकात पहिला चेंडू आणि बघायचे पंचांकडनं दोन्ही हात जमिनीला समांतर, धाव मिळते अवांतर, अवांतर धावे धावे श्री गणेशा. एक धाव धाव फलकावरती, एका धावेने गोलंदाज शिवांश यांचा चेंडूचा पहिला स्कोर धाव फलकावरती वाईट लिहिण्यात येत आहे. स्ट्रायकर एंडवरती विमल, यावेळेला लेफ्ट साईडला पडलेला चेंडू पुन्हा एकदा दिशा भरकटलेली इथे पाहायला मिळते. पुन्हा एकदा चेंडू वाईट स्वयं अशा पद्धतीने एक धाव अधिक वाढते धाव फलकामध्ये. स्ट्रायकर एंडवरती विमल, नॉन स्ट्रायकर एंडवरती अजय.
व्हॉलंटियर आपण जरा सर्व जागी जायचं आहे. व्हॉलंटियर
वैयक्तिक तिसरा चेंडू मात्र योग्य रीतीचा म्हणजे व्हॅलिड चेंडू असलेला हा पहिला चेंडू आणि त्याच्यावरती एक धाव आलेली आहे. दोन स्क्वेअर स्वरूपामध्ये चेंडू फेकले होते, दोन वाईटनी धावसंख्या 2 झाली होती. त्यानंतर या एका धावेने धावसंख्या होती ती म्हणजे 3 धावा. चेंडू मात्र एकच, स्ट्रायकर एंडवरती विमल होता, तो नॉन स्ट्रायकर एंडवरती गेलाय. अजय आणि विमल या दोघांचं नातं एकदम अतूट आहे.
पायाला काल माझा फेस करतो, सीट पूर्ण झोपवली, पाय अडकले ना
पुन्हा एकदा अजय टू विमल. यावेळेला लेग साईडला वाचवलेला हा चेंडू,
आपला वर
पुन्हा एकदा विमलला स्ट्राईक दिलेली आहे. अजय नॉन स्ट्रायकर एंड वरती गोलंदाज शिवांश यांचा पुन्हा एकदा फेअर डिलिव्हरीवाला एक चेंडू
स्टेअरिंगवर झोपला असा आणि सीट दाबली आणि नंतर पाय आणि इकडे ह्या काचावर ठेवली तुषारला.
गोल करण्याचा प्रयत्न, गुडघ्यांवर पडलेला चेंडू. यावेळेला मात्र शिवांश यांची तरबेजीने पडलेली हे चेंडूची गोलंदाजी मात्र इथे वाखाणण्याजोगी होती. एक ही धाव मिळालेली नाही, निर्धाव चेंडूची सांगता. यावेळेला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, मात्र आउटसाइड एज लागलेले आहे, ठीक एज लागलेले आहे. चेंडू बघा इथे मिस फिल्डिंग होते, दोन क्षेत्ररक्षकांना झालेली मिस फिल्डिंग. यावेळेला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, मात्र आउटसाइड एज लागलेले आहे, ठीक एज लागलेले आहे. चेंडू बघा इथे मिस फिल्डिंग होते, दोन क्षेत्ररक्षकांना झालेली मिस फिल्डिंग. धावसंख्या मात्र 8, 4 चेंडू 8 धावा. ऑफसाईडला मारण्याचा प्रयत्न, बघा स्क्वेअरचा तिथे प्लेअर, पॉईंटचा प्लेअर आहे, मात्र बघा चेंडू स्क्वेअर होता, रीचच्या बाहेर होता, वाईड होता, त्यामुळे एक धाव मिळणार आहे.
मागवली.
पॅनल्टी, पनिशमेंट, दंड अशा पद्धतीने मिळालेला हा चेंडू धावसंख्या वाढवून जातो 1 नाही.
अजून एक मागवली.
धावसंख्या 9. पुन्हा ऑफसाईडला मारण्याचा प्रयत्न, या वेळेला मात्र बघा तिथे क्षेत्ररक्षक तयार नाही आहे, तिथे क्षेत्ररक्षक ठेवलेलाच नाही आहे, त्यामुळे दोन टप्प्याने चेंडू होतो सीमारेषेच्या पार, खडखडीत चौकार. युट्यूबच्या माध्यमातून पाहणारी सगळी मंडळी, त्यामध्ये आम्हाला इथे एक चांगले आमचे श्रोते श्री राजेंद्रजी,
बाहेर आली.
एक चेंडू होत्या, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, लेग साईडला तिथे खेळाडू तैनात आणि हा होतोय झेल आणि संपतोय खेळाडूचा.
खेळाडू तैनात आणि हा होतोय झेल आणि संपतोय चेंडू. पूर्ण सीमारेषा पार करू शकला नाही. तिथे त्यांनी खेळाडूने झेल टिपला आणि खेळ संपवला विमल याचा. अशा पद्धतीने झटका बसलेला आहे पहिला आणि धावसंख्या पहिल्या षटका अखेर 13 धावा. नक्कीच पुन्हा एकदा मी या ब्रेकमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की युट्यूबच्या माध्यमातून पाहणारे आपली नवगाव समाजाची मंडळी, त्यामध्ये नवगाव समाज मुंबई मंडळाचे सचिव जी श्री राजेंद्रजी उतेकर हे सामने पाहत आहेत आणि ते पाहत असताना त्यांनी युट्यूबच्या माध्यमातून समालोचन पाहिलं आणि आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून इथे बघा सांगितलं की तुमचे समालोचन सुद्धा खूप चांगलं आहे आणि दिघेवाडी गावचं आयोजन सुद्धा तितकंच चांगलं आहे. तर युट्यूबच्या माध्यमातून पाहिलेलं आपलं हे कमेंट नक्कीच आम्हाला एक स्फूर्ती देणार आहे. धन्यवाद राजेंद्रजी. वळूया सामन्याकडे. चाहते श्रोते सगळी मंडळी त्यांचं या कार्यक्रमाला वाढवण्यासाठी हातभार लागला, त्या सगळ्या मंडळींचं हार्दिक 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 स्वागत आणि अभिनंदन सुद्धा. वळूया पुन्हा एकदा सामन्याकडे. पहिला षटक समाप्त. ब्रेक नंतर दुसऱ्या षटकाकडे आपण वळतोय. सामना आहे भांडूप विरुद्ध सोमजाई माता स्पोर्ट्स क्लब कोशिमले यांच्या दरम्यान क्वार्टर फायनलचा सामना आहे. पहिला षटक समाप्त झाला. षटकाखेर धावसंख्या 13. दुसरा षटक घेऊन मार्गस्थ असलेला करण गोलंदाजी करतोय. फलंदाज आहेत अजय आणि त्याच्या सोबत जुळलेले आहेत संतोष. 13. स्ट्राईक एंडवरती आता विमल पुन्हा एकदा स्ट्राईक निभावत आहेत. गोलंदाजी करतोय तो म्हणजे करण. चांगली गोलंदाजी करण्याची क्षमता कुवत त्यांच्यामध्ये आहे. मात्र हा फलंदाज ज्याचं नाव अजय आहे, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न ऑफसाईडच्या दिशेने केला. चेंडू स्क्वेअरला मारला होता, मात्र टर्न होऊन तिथे थर्डमॅनच्या दिशेने जातोय. थर्डमॅनला तिथे खेळाडू कनेक्ट करतोय, फेकी करतोय यष्टी रक्षकाकडे. तोपर्यंत इथे 2 धावा नक्कीच पूर्ण केलेल्या आहेत. चांगली रनिंग बिटवीन विकेट पाहायला म्हणा मिळते इथे आपल्याला अजय आणि संतोष यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अजय स्ट्राईक वरती आले. अजय आपल्या भाऊमध्ये दम ठेवतात आहेत, भाऊमध्ये तेवढी ताकद ठेवतात आहेत, मोठा फटका मारू शकतात. मात्र आता पाहूया, तितके चांगले गोलंदाज करण देखील आहेत. 2 चेंडू झाले, पहिला चेंडू झाला, दोन धावा झाल्या त्यावरती. यावेळेला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, ऑफ साईडचा खेळाडू तैनात आहे. टीम कव्हरचा खेळाडू ते येतोय, कलेक्ट करतोय, एकच धाव मिळणार आहे. एका धाव. पहिला चेंडू झाला, दोन धावा झाल्या त्यावरती. यावेळेला मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, ऑफ साईडचा खेळाडू तैनात आहे. टीम कव्हरचा खेळाडू ते येतोय, कलेक्ट करतोय, एकच.
अशा पद्धतीने 2 चेंडू झाला, तिसरा चेंडू फेकण्यासाठी गोलंदाज करण तयार आहे. फलंदाज आता डावखुरा फलंदाज संतोष तिथे कशा पद्धतीने फलंदाजी करतो. अजूनपर्यंत स्ट्राईक मिळाली नव्हती. अजय आणि विमल या दोघांनी स्ट्राईक ठेवली. विमल बाद झाल्यानंतर मात्र त्या जागेवरती संतोष आलाय. पाहूया कशा पद्धतीने आपल्या संघासाठी संतोष देऊन जातो का. उलटा शॉट मारण्याचा प्रयत्न, मात्र त्यामध्ये ते बघा थर्ड मॅन कडे गेलेला हा चेंडू थर्ड मॅन कनेक्ट करतोय, ब्रेकिंग करतोय. एक धाव नक्कीच पूर्ण झालेली आहे. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न, रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न, 360 सूर्यकुमार यादव सारखा प्रयत्न करण्याचा इथे आपल्याला धाडस दिसला संतोष यांच्या माध्यमातून, मात्र बॅटला कनेक्ट झालेला नाहीये आणि हा 22च्या स्वरूपामध्ये एक धाव घेऊन जाईल.
काय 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 होय?
चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली फलंदाजी इथे पाहायला मिळते आपल्याला. यावेळेला मोठा शॉट मारण्याचा प्रयत्न,
मला काय
धाव फलकावरती धाव संख्या झाली त्या म्हणजे 17 धावा. चार चेंडू झालेले या षटकाचे, 17 धावा. सगळं फलंदाजाचं नाव
अरे तो बंद होतो आपोआप.
निलेश.
अरे होय, ह्याचा कॅमेरा माहिती आहे, चालू आहे.
चला करण यांचा पुढचा चेंडू, चौथा चेंडू फेक, 4 चेंडू झाले, पाचवा चेंडू फेकतात आहेत.
सूचनावर माहिती हो.
मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, स्ट्रेट ड्राईव्ह खेळलेला आहे. बॉलरच्या डोक्याच्या वरून गेलेला चेंडू तिकडे ऑफ साईडचा खेळाडू येतोय, कलेक्ट करतोय, मात्र इथे एक धाव नक्कीच मिळणार आहे. कौतुक करावं लागेल गोलंदाजाचं, तितकंच कौतुक करावं लागेल आपल्याला ते क्षेत्ररक्षकांचं, कारण चांगली साथ देत आहेत आपल्या गोलंदाजाला, चांगल्या पद्धतीने कव्हर करतात आहेत एकामेकाला, कॉल देतात आहेत, चेंडू कलेक्ट करून मात्र एक एक धावांवरती समाधान मानायला लागतात आहे समोरील अपोजिशन.